नमस्कार मित्र हो, तो गुरु पोल्ट्री फार्म या आपल्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे आपलं. आणि आज आपण आपल्या कोंबड्यांच्यासाठी फीड बनवतो आहे, तेही मक्का, कोंडा, चिरमुऱ्याचे राळे, कॅल्शियम पावडर यांच्यापासून. तर सुरुवातीला हे सगळे कंटेंट जे आहे ते आम्ही एकत्रितरित्या असे मिक्स करून घेतो की ते पूर्णतः त्याची घुसळणी केली जाते. त्यानंतर आपल्याकडे जी गिरण आहे, जी भारत ॲग्रीटेक लातूर यांच्याकडून आपण जी मागवली होती, तर त्या गिरणीचा वापर करून आपण याच्यापासून कोंबड्यांच्यासाठी गोळी तयार करतो. तर आपण बघत असाल की ही आपली गिरण आहे आणि या गिरणीमध्ये हे सगळे जे कंटेंट आहेत हे अशा प्रकारे घातले जातात. आणि आपण आता बघताय की यामध्ये सगळे कंटेंट मिक्स झाल्यानंतर गिरण कशी काम करते. ही सिंगल फेज घरी घरच्या लाईटीवरती चालणारी मिनी गिरण आहे. यामध्ये आपण पर अर्ध्या तासाला पन्नास के जी धान्य पाडू शकतो. तर ही बघताय आपण कशी काम करते आणि कशी कशा प्रकारे गोळी तयार करते. आजकालच्या बॅगा परवडत नाहीत, त्यामुळे आपण घरच्या घरी सातशे रुपयेमध्ये पन्नास के जीची बॅग तयार करू शकतो. तर ही जी मशीन आहे ती खूप कामाची आहे पशु पालनामध्ये. याच्यापासून आपण कोंबड्यांच्यासाठी, गाई म्हशींच्यासाठी, बकऱ्यांच्यासाठी देखील आपण फीड बनवू शकतो. So thank.